नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, वैभव कृषी केंद्र वाघळी. आज आपण आपल्या वाघळी गावातील प्रगतिशील शेतकरी नानासाहेब भोळे यांच्या गहू पिकाची पाहणी करण्यासाठी त्यांच्या शेतावरती आलेलो आहोत. नमस्कार नानासाहेब.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतंय गहूची क्वालिटी वगैरे?
गव्हाची क्वालिटी तर सुंदर दिसते, पण मागच्या मागच्या वर्षी जी होती त्यापेक्षा यावर्षी जास्त सुंदर आहे.
हम्म, हम्म. असं आहे.
हां, कारण मागच्या वर्षी मी गव्हाला फवारण्या केल्या नव्हत्या.
हम्म, हम्म.
यावर्षी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी फवारण्या केल्या आहे, त्यामुळे उत्पन्नात नक्की भर पडेल हे तर अंदाज दिसतोय. पण मी मागच्या वर्षी जे चार एकर गहू टाकलेला होता, तर तो जवळजवळ पंचावन्न ते साठ क्विंटलच्या दरम्यान आलेला होता.
बरोबर.
यावर्षी पाच एकर आहे, तर त्याप्रमाणे तो माझ्या मताने ऐंशी ते नव्वद क्विंटल आला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. पण बाळासाहेबांनी ज्या मला फवारण्या दिल्या त्या योग्य होत्या. मी ते टाळाटाळ करत होतो, पण त्यांनी मला आवर्जून सांगितलं की तुम्ही या फवार फवारण्या करा आणि तुम्हाला नक्की उत्पन्नात भर पडेल.
<laughs> फवारणी करा. हं.
त्याप्रमाणे मी दोन फवारण्या केलेल्या आहेत आणि व्यवस्थित उत्पन्न पण मला दिसतं आहे. आजच्या क्षणाला तर चांगलं आहे, पण निसर्गाने जर काही केलं तर आपण त्याला काही मात करू शकत नाही.
बरोबर.
पण आज आपल्या दैवात जे आहे ते आज आपल्यासमोर आरशात दिसतं आहे. गव्हाचं काही फवारणी केल्यानं नुकसान होत नाही, उलट फायदाच होणार आहे आपल्याला.
फायदाच होतो.
गव्हात जवळजवळ मला अपेक्षित आहे की पंधरा ते वीस टक्के मागच्या वर्षापेक्षा जास्त उत्पन्न वाढेल, मिळेल ही माझी आशा आहे.
उत्पन्न वाढेल.
कारण की त्यांनी जे योग्य सल्ला दिलेला आहे तो फार चांगला आहे, मोलाचा आहे. आणि जे आपण करतो आपल्या कष्टाला पण फळ मिळायला पाहिजे, म्हणून आपण ते केलंच पाहिजे.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे आपण शेतकरी लोक खर्चाला घाबरतात काही का कारणास्तव. तो खर्च थोडा लागणारच आहे, पण खर्चाची कमाईसुद्धा निघून जाते.
बरोबर.
आपण हा एक तंत्र जोपलं पाहिजे. कारण की माझ्या माही माहितीनं मागच्या वर्षापेक्षा जर ह्या वर्षात तुलना केली तर ह्या वर्षी उत्पन्न नक्कीच चांगलं नव्वद ते शंभर टक्के जास्तच मिळेल मला, ही माझी आशा आहे.
शंभर टक्के वाढेल. हं. बघू शकतो मित्रांनो, आपण या ठिकाणी जवळजवळ पाच एकरपर्यंत क्षेत्र गव्हाचं आहे. आणि सुरुवातीला नानासाहेबांना ज्यावेळेस मी सांगत होतो की स्प्रे करा म्हणून, तर खरोखर नानासाहेबांचा विश्वास बसत नव्हता आणि ते अक्षरशः टाळाटाळ करत होता. तर त्यांना मी बोललो की नानासाहेब एकदा फक्त विश्वास ठेवा आणि तुम्ही गहू पिकासाठी फवारणी घ्या. तरी नानासाहेबांनी या ठिकाणी गहू पिकासाठी दोन फवारण्या केलेल्या आहेत आणि गव्हाची क्वालिटी आज रोजी आपण बघतोय आणि स्वतः नानासाहेबसुद्धा समाधानी आहेत की त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की खरोखर फवारणी केल्यानंतर म्हणजे फायदा झालेला आहे. तरी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपणसुद्धा शेतीचं नियोजन चांगल्यापैकी जर केलं तर नक्की आपल्याला हमखास उत्पन्न मिळू शकतं. धन्यवाद.